दूर आहे मोठा आहे बिचारे. हा जा चालले चालले तर येऊन नाही राहिले का बुढीचं दुकान. काय चव ना, मी तर जाईपर्यंत तो चाललाही जाईन साडीवाला. मग काय करन मी, ते इथून जाईन तिथपर्यंत, तिथून येईन तिथपर्यंत पैदल पैदल. हो शांताबाई शांताबाई आता मग बोलजो बाबा कांता काय बोलतो ना काय नाही तर. मी कमी जराशी घाईत आहे, मला लवकर जा लागते. अहो तर कुठं चालली एवढ्या घाईत? तेच तर विचारून राहिली मी तुला कुठं चालली एवढ्या घाईत म्हणून. अहो तिथं त्या बुढीचं दुकान नाही काय व, आपण काही सामान मामान आणतो तिथून. तिथं साडीवाला आला म्हणते, साजऱ्या साजऱ्या साड्या आहे म्हणते. ते पोट्टी नाही काय हिची परमिलाची अं, पिंकी सांगायला आली होती. अशा आले माय धावत धावत हो. हा मी म्हटलं चल बाई पोट लेकरं म्हटलं दमासून गेले, चल आपण जरा असं जाऊनच पाहावं म्हटलं. भेटल्या तर दोन चार घेऊन घेतो म्हटलं, मच्छा पोट्टीसाठी घेऊन घेतो, रुपीसाठी दोन चार, माधुरीसाठी एक दोन, माझ्यासाठी एक दोन घेऊन घेतो म्हटलं बिचारे. आणि भल्ली हुशार आहे हो शांताबाई, मग एकटी एकटी चालली, आम्हाला जरासा आवाजही देऊन नाही राहिली का चल व कांता का काही माझ्या घराजवळून गेली पण मला आवाज नाही देऊन राहिली. अहो ते दरवाजा दिसला मला लागला आणि पोट्टे काय म्हणे रंजू काकू कांता काकू आणि तिकून साऱ्या सारे आवाज दिला म्हणे. म्हणून मग मी म्हटलं साऱ्या गेल्या म्हटलं बापा हिचा दरवाजा लागला दिसते म्हटलं, तर मी चालली जातो म्हटलं, म्हणून धावपळ धावपळ करत चालली होती. चाल ना मग आता. हो चाल, बरं झालं मी आली तू दिसली तर, नाही तर मग गेला होता माझ्या हातातून मौका. मला तर घ्यायचीच होती संक्रांतीसाठी साडी, चांगली जर असेल तर घेईन ना मी आणि घालन मग. हो हो घालजो ना, चाल मग लवकर चालला जाईल, नाही तर बिचारे लय झालं, लय वेळ झाला म्हणते आला. भेट माय कुठे जायला गेलं का माजरात आडवा जाते बापा मले. हा कोण्या रस्त्यानं जा, हायच माझं माझ्या समोर. हट पलटून जातो मी आता इथून. अरे बापा देवा पडली रे पडली, काय पाय अटकला हो बापा माया, साडीतच अटकला वाटते. हट बाई साडी कोणती घालून घेतली मी आता फाटून गेली. हे पाय अटकला ना लागून गेलं केवढ्या जोरानं मला. गंगा काऊन वा? काऊन पडली, काय झालं, चक्कर आलं काय? उठ उठ उभी होय. अहो शांताबाई उभे नाही होऊन होऊन राहिलं हो मायाकून, मा पाय काय तरी अटकला बिचारे, अन पडली मी, अन भल्लं लागलं मला. होय अशी उभी होय झाली बरं वाटते आता? पाणीगिरी पेता काय आणू काय? हा लय लागलं का वा गंगा? शांताबाई मायाच कर्माची सजा भेटली हो मले. हा मी तुले पाहून माजर म्हटलं, माजर आडवी चालली म्हटलं बापा, आणि पलटून चालली होती. जशी चालली पलटायला गेली कनी तशीच पडली हो बापा. म्हणून म्हणते कर्म इच्छी इथंच भरा लागते माणसाले. लय वाईट केलं हो शांताबाई मी तुझ्यासोबत, मला माफ करून दे हो शांताबाई. ते लन लय मोठं मन आहे बिचारे, लय झुरतो मी तुझ्यासोबत बोलासाठी. सगळ्या जणी तुम्ही बोलताना मी बोलत नाही बिचारे, पण काय करू, माया म्हणते ना त्याले गर्व घमंड ते आडवायचं ना बिचारे. हम्म शांताबाई मला माफ करून देवा आता. हम्म मोठी हुशारच आहे आता, जाऊ दे जे झालं ते झालं, आता तेवढ्यासाठी स्वतःला दोष देत बसतं काय? हा काय काय म्हणते बरं आहे लचकला चालणं होते ना निंदू घरी. मी कधी तुझ्यावर नाराजच नाही हो गंगा. हा तूच अशी वागतो हो, मी आता कधी नाही म्हटलं का गंगासोबत बोलत नाही का काही नाही. काय माहित म्हटलं बापा ते जरा शानच फुगून गेली म्हटलं, जिथं माझी गलती बी नाही म्हटलं तिथेही फुगली म्हटलं हे. हो शांताबाई मी खरंच खरंच लय वाईट आहे मी शांताबाई, लय वाईट आहे मी आता. मी जातो शांताबाई घरी. हो जाय जाय बरोबर जाजो. हा काय हो माय कांता लय लागलं वाटतं हो तिले, कमरेला हात लावून चालली, कमरेला झटका पडला काय काय माहित बिचारीच्या. हं म्हणा लागत तिले घरी जाऊन जरासा दवाखान्यात जाजो म्हणून, नाही काय तपासून याजो म्हणून बापा, कंबर मंबरले झटका बरोबर नाही लागलं नाही.
तू काय एवढा विचार करतो? तिनं केला का तुझा विचार? हा काय म्हटलं तिनं तुझ्या समोर जोरानं, माझा आडवी आली म्हणे. हा मीच जातो म्हणे आता तिकडे वापस, असं म्हटलं ना तिनं. मग तिची माजर आली ना आडवी तिले, तिच्याच बोलाची सजा भेटली हो शांताबाई तिले. हम्म जाऊ दे बाई, सजा तर सजा म्हण काही म्हण. चल आपल्याला उशीर होऊन राहिला ना, चल लवकर. ही साडी मस्त वाटून राहिली बा मला, पिवळ्या कलरची मला आवडली ही साडी. हम्म हे साडी घेऊन घेतो मी आता.
अरे बा बाई, कोणत्याही कलरची घ्या तुम्ही, एक नंबर साड्या आहे म्हटलं, एक नंबर. आणि एवढ्या कमी किमतीत अशा साड्या भेटतच नाही कुठंच. दुकानातही जाल ना तरी नाही भेटत म्हटलं अशा साड्या. घेऊन घ्या, घेऊन घ्या, जेवढ्या पाहिजे असेल तेवढ्या.
नाही का भाऊ, आमचं बजेट आहे तर चाललं पाहिजे एवढ्या साड्या घ्यायले. भाऊ फुकट देऊन राहिले का तुम्ही? घेऊन घ्या घेऊन घ्या. हा आम्हाला काय आहे, तुम्ही जर फुकट द्याल तर दोन दोन चार साडी घेऊन घेतो आम्ही, तर पुरा गठ्ठा घेऊन घेतो आम्ही. आणि तुम्ही तर काय म्हणता ते विकत देता, आणि त्याच्यात आम्हाला म्हणता का एवढ्या घ्या, एवढे पैसे देते का आम्हाला, आम्हाला आमच्या घरचे माणसं?
बाई फुकट कोण देते बा या जमान्यात? मला तरी पुरलं पाहिजे ना फुकट द्यायले. मीच तर बा पोटासाठी दोन दोन पैसे करायसाठी गावोगावी फिरतो आणि फुकट देईन तर मला काय पुरण? हा मी काय गाडी पुरत नाही म्हणून सायकल घेऊन फिरतो बा गट्टे. कसे आपलं रोजा पाण्यापुरते निघते. फुकट जर वाटन तर मला काय पुरण? मला इथं माल विकत असायला लागते बाई. अहो काकू घ्या ना एखादी, पोरीसाठी घेऊन घ्या ना, तुम्ही नाही घालत तर घेऊन घ्या, कामात येते.
थांब ना रे, घेईन ना एखादी, आता काय सध्याच घ्यायला लावतं. आम्हाला काऊन शांती तुझ्यापर्यंत निरोप नाही पोहोचला होता काय? लय उशीर केला ते आता याले. हा किती वेळचा बसलाय बिचारा. येईन दोन चार बाया घेईन बा, दोन चार साड्या, मोठ्या साजऱ्या साजऱ्या साड्या आहे, घेऊन घे ना. त्या पोरीचं लग्न जुडलं काय ना, अन सुनी आहे तुले, घेऊन घे सुनी घेण्यासाठी काय म्हणते ते साजऱ्या साड्या आहे व. माझ्या पोरीच्या लग्नाची गोष्ट खबर पोचली वाटते साऱ्या गावावर. हो काकू आली होती पोरगी, ते आली होती पिंकी सांगाले, तशीच आली बापा धावपळ करत. तर म्हणतातच काय म्हणते ते गंगा नाही काय, ते जराशी पाय घसरून पडली, तर तिच्यासोबत बोलता बोलता जरासा झाला उशीर. अमाय गंगा कशी पडली व शांताबाई? हा हम्म पडली असं नाही तर मुद्दा म्हणून तू बोलली पाहिजे म्हणून. नाही व रंजू, मुद्दा म्हणून पडली ते, कनी अशी पलटली बिचारे, पाय मुरगळला तिच्या साडीचा धड धडी काय फाटली असन, त्याच्यात अटकला ना तिचा पाय, पडली तशीच.
साड्या घेऊन घ्या म्हणा त्या बाईले, साडीचं धडी फाटली तर. साड्या मस्त मस्त साड्या आपल्याजवळ, घ्या बाई साड्या घ्या ना.
हो भाऊ हो, साड्या पाहिलेच तर आली मी. ते पोरीनं बोलावलं बापा, चल म्हटलं येतो पाहू. नाही घेतली हो शांताबाई, कशी दिसते? हो साजरी दिसते व. आणि रंजूला ते घेतली वाटते पिवळी, नाही तिची मस्त दिसून राहिली. म्हणजे तुम्ही पहिलेच घेऊन घेतल्या व, आणि आम्ही राहिलो आता घ्याच नाही. हम्म आम्ही पाहतो बाबा आता आमच्या जोगत्या भेटा ना शब्द. ही लाल साडी तर मस्त दिसून राहिली. हम्म चांगली दिसून राहिली. भाऊ कितीची आहे हे लाल साडी?
हे वाली ते बाई, हे आठशे रुपयाची आहे, आठशे रुपयाची. पण एक नंबर साडी आहे बाई, घेऊन तर पहा तुम्ही, घातल्यावर अशी मस्त सूट होते अंगाले, मस्त दिसन तुम्हाला.
हे साडी माझ्या पोरीसाठी घेतो म्हटलं, आता पोरीचं लग्न आहे का नाही, तर चांगली वाटन म्हटलं. हे पोरगी आहे गोरी पान अशी, तर चांगली दिसन म्हटलं, सडपातळ आहे पोरगी तर.
अरे एक नंबर दिसते बाई पोरीच्या अंगावर. हा सडपातळ आहे म्हणता ना, अशी मस्त साडी दिसते. माझ्या घरवाली ना अशी एक साडी ठेवली, ही अशी गोरी गोरी आहे आणि सडपातळ आहे, तर अशी साजरी दिसते तिला साडी. तुमच्या पोरीला मस्त दिसन म्हटलं. हा तुमची पोरगी म्हणून आई कुठून आणली म्हणून साडी?
बरं, आणि हे गठ्ठा गठ्ठ्याचे किती लावता म्हटलं? ह्या गठ्ठाच घेऊन घेतो म्हटलं पुरा.
घ्या ना बाई गठ्ठा, पुरा गठ्ठा घेऊन जा. मी मोकळं मध्ये ह्या दोन चार साड्याच विकायला लागत, मग पुरा गठ्ठा घेऊन घ्या, मी तुम्हाला कमी मध्ये लावून नाही देईल. आणि कोणा कोणाला द्यायचं आहे ना तुम्हाला कामातही पडते.
बापा शांताबाई पुरा गठ्ठा काय करशील एवढ्या मोठ्या गठ्ठ्याचं साडीचं? नाही काय करशील म्हणजे मला पोरगी आहे, सून आहे आणि आता येईन आली, मग इनीसाठी नाही द्या लागत काय बाई? इनीला साड्या द्या लागते ना. शांती घे जाऊ तुझ्या इनीसाठी साजऱ्या साजऱ्या साड्या घे, इन बाई खुश झाली पाहिजे तुई. तो येईन तर लय मोठी लोकीन आहे म्हणते शांता. हम्म कसं आहे ना काकू, आता ते मोठे लोकी नसो का गरिबी नसो, आपल्या परीनं काय होते ते द्याव आपण, नाही तिच्या यानं देऊ काय आपण? इन श्रीमंत आहे तर तिच्या परीनं देऊन काय आपण? आपल्याकडून जसं होईल तसं देऊ बाबा. कायले पाहिजे उद्या, आज देऊन देऊ तिला, नाही झालं उद्या आपल्याकडून म्हणजे मग काय करावं? नाही हो बरोबर आहे, हो हे बरोबर आहे, तुझ्या काहीच चुकत नाही. हम्म घे मग किती घेत होता बापा. आम्ही कांता घे ना साडी घ्यायला आली ना, घेऊन नाही राहिली. शांताबाई मला हे लाल साडीच आवडली व याच्यातली. घे ना मग, घे ना, दोन आहे ना ह्या, एक तू घे एक मी घेतो, काय होते एका गावात एक सारख्या झाल्या तर काय फरक पडते? हा असं थोडी म्हणून काही त्या शांताबाईची घातली आणि मला थोडी म्हणून कोणी कांताचीच घातली म्हणून, काहीच नाही म्हणत कोणी. घेऊन घे, किती लोक तर आता एक सारख्या सारख्या साड्या घालते, तू अलग ठिकाणी घालजन मी अलग ठिकाणी घालन. हम्म चांगली दिसन शांताबाई खरंच. का हो शाकते हो, हा मस्त साड्या घ्यायला येऊन गेल्या, जरा आवाज नाही दिला का काही नाही? परमीला आठवण नाही आली तुम्हाला? अशा वेळेस नाही येतो तुम्हाला आठवण? हा कामाला जायच्या वेळेस बरोबर आठवण येते नाही? हा का कामवाले आहे म्हणून, आणि काही घ्यायच्या द्यायच्या वेळेस नाही येत तुम्हाला आठवण? बापा आम्हाला थोडी माहित वा साडीवाला आला म्हणून परमीला, त्या पोरी नसतं सांगायला आली आम्हाला घरी. हा ते सांगायला आली तसं तसं आलं बाबा आम्ही तिच्या मांग मांग, नाही तर आम्हाला तर माहितही नव्हतं साडीवाला आला का काही आला म्हणून. घे ना मग आता घेऊन घे ना, घे कोणती घेत आता? निर्मला बाईला नाही आणलं काय, तिला आणती ना. म्हटलं हो शांताबाई तिले चाल म्हटलं, तर ते काय म्हणते, काय करू म्हणते माझ्या आता म्हातारा जीव म्हणते, साडी न माडी म्हणते घेऊन म्हणते, लय साड्या आहे म्हणते माझ्याजवळ, अशी म्हणे बापा ते. हम्म म्हातारा आहे म्हणून काय घालाव नाही का बापा साड्या गिड्या? तसंच असते हो, वय झालं म्हणजे माणसाचं मन नाही करत काही करायले. हा जेव्हा वय राहते तेव्हा भेटत नाही, आणि मग म्हातारपण आलं का मग हे घेऊ का ते घेऊ, मग मन तरी करते काय घालाले. हे आता मी आता पहिलेपासून हेच घालतो, आता असंच घालायला मन करते. आता किती साजरा कपडा दिसला तर अंगाला लावायला मन नाही करत बाई. मग नाही तर काय हो काकू, चल बापा एखादी साडी पाहतो नाही त्या साड्या घेऊन घेईन आणि माझ्यासाठी चांगली साडी नाही राहील एखादी. अहो चिंता नको करू हो, लय साड्या आहे, हा जशी पाहिजे तशी. हे शांताबाईनं गट्टाच घेतला पुरा, घेऊन घे एखादी, नाही तर नेते आता शांताबाई पुरा गट्टा घरी. अमाय बाई एवढा मोठा गट्टा काय घेतला हो शांताबाई, वानात वाटतं वाटते आता साड्या नाही. हम्म साड्या वाटतो ना आता वानात, शांताराम भाऊचा दिवाळी काढतो आता. हा लय लट लागली म्हणते शांताराम भाऊले, तर त्याचा काढतो आता दिवाळी. अरे बाबू सांगा ना मग किती देऊ ह्या पुऱ्या गठ्ठ्याचे? हम्म मजाक नाही करून राहिली मी, खरोखरच बोलतो. किती देऊ तुम्ही सांगा.
बाई पहा बा, त्या पुऱ्या गठ्ठ्याचे पाच हजार रुपये होते, पण तुम्ही मला काटून कुटून साडेचार हजार रुपये देऊन द्या. साडेचार हजारात पुरा गठ्ठा ठेवून घ्या. आणि ह्या बाईची अल्लं काय बा, नाही तर मग मनाने ही याच्यातच लागली. यायची आहे आठ आठशे रुपयाची साडी आहे हे. तर असं करा तुम्ही सात सातशे रुपये सगळ्या जणी मला देऊन द्या.
काय गा भाऊ, पाच हजार साडेचार हजार चार हजार लावून टाक ना, चार हजार लावून टाक ना, देऊन दे. हं, आता काय काजा कामासाठी पाहिजे, काय ना घेऊन राहिली ना पुरा, तुम्हाला आता फिराणी लागत.
अरे बा शांताबाई, तेवढेच पाचशे रुपये भेटून राहिले मला आता त्याच्यावर. हा पाच हजार अं, घेतले तर मला हजार रुपये पडते. आता चार हजार पाचशेत विकले तर पाचशेच रुपये पडते मला. चार हजाराचा गट्टाच आहे तो. हा मग मला इथं पुरलं पाहिजे बाई, पाचशे रुपये तर पाहिजे ना मला मजुरी, पाहिजे नाही का तुम्हीच सांगा आता. आता एक एक करून विकली असती तर मला प्रत्येक साडीवर दोन दोनशे रुपये शंभर शंभर रुपये भेटले असते बा. तर हजार रुपये पंधराशे रुपये सर्वच मला पडून गेला असता. पण आता एका यानं दिलं म्हटल्यावर पाचशे रुपये तर भेटन बा याच्यावर. आणि याच्या साडीवर काय भेटून राहिले मला पन्नास पन्नास रुपये, एवढे नाही पाहिजे काय? हं? सात आठशे रुपये रोज पाहिजे ना बाई. लय दुरून येतो ना मी, वरडून आलो ना, एवढ्या दुरून यायला लागते मला साड्या विकायला. मग सांगा बरं तुम्हीच आता, एवढे पाहिजे माणसाले.
हं, ठीक आहे बा मग हं, घेऊन घ्या. सा- किती किती म्हटलं तुम्ही? साडेचार हजार नाही, साडेचार हजार रुपये देऊन देतो मी तुम्हाला. नेऊ मग आता हे गठ्ठा, आता याच्यातली साडी देऊ नका मग कोणाला.
नाही बाई, भाव घेऊ केला तुम्हाला विकल्यावर त्याच्यातली साडी काय देईन मी कोणाला आता.
परमीला घेऊन घे बा आता कोणती पाहिजे तर. मला ते त्या भाऊच्या हातात आहे ना, अं, तशीच पाहिजे तेच वाली, नाही तर मग ती पिवळी आहे ना त्याच्या हातात, त्या दोन त्या दोन देऊन द्या म्हणा. बरं तू त्या दोन घेऊन घे, म्हणजे तुला गठ्ठ्याचा काही विषयच नाही. नाही गठ्ठा मग अलगचाच आहे, तो घेऊन जातो मी आता. पैसे गिशे आणले वा शांती का देऊ तुला पैसे? नाही नाही काकू, पैसे गिशे आहे माझ्याजवळ, पैसे मी घेऊनच आली. मी म्हटलं चांगल्या चांगल्या साड्या भेटन तर चार पाच हजार रुपये सोबतच आणले मी, आहे माझ्याजवळ काकू. हं, पण तुम्ही म्हटलं लय चांगलं वाटलं काकू मला आता. आम्हाला नाही म्हटलं जी काकू तुम्ही. अं, तूही घे बाई पाहिजे असन तर किती रुपये देऊ? नाही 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 पाहिजे काकू, आम्ही आणले सोबत हजार हजार रुपये आम्ही पहिलेच आणले. मी म्हटलं एक भेटन तर एक, दोन भेटन तर दोन, जशा आवडून आपल्याला. पण आता एक आवडली तर एक म्हटलं, आता घेऊन घेतो या भाऊजवळची. बांधा मग भाऊ गठ्ठा आपला. नाही ह्या दोन साड्या देऊन दे त्या बैले, साड्या साड्यावाल्या बैले, बाकीचा गठ्ठा बांधा मग घेऊन जातो घरी आता.
हो बाई, हो हो घेऊन जा.
शांताबाई तू अशी वाटून राहिली बा आता का साड्या चिकायला चालली काय? हा असा आवाज देत जाय, साड्या घ्या साड्या. आणि पाय सगळ्या बाया अजून राहिलं सुईला घराच्या बाहेर येते म्हटलं साड्या घ्यायसाठी त्या जवळच्या.
माय बिन शांता वहिनीच होय ना या? शांता वहिनी कुठं चालल्या साड्या घेऊन इकाले? हा येईना काय नवीन धंदा चालू केला काय आता या साड्या गिड्या इकाचा? शांता वहिनी काऊन वावर्षात पिकून नाही राहिलं वाटते, बरोबर नाही का? शांताराम भाऊन लावून दिलं हे तुमच्या मागं साड्या इकाचं काम? हं शोभते का वहिनी तुम्हाला गावात साड्या इकून राहिलं तुम्ही डोक्यावर घेऊन?
गंगाराम भाऊ साड्या नाही विकून राहिली मी, या साड्या विकत आणल्या घरच्यासाठी, गट्टाच घेतला पुरा त्या गट्टेवाल्या जवळचा घरच्यासाठी.
माय बिन एवढा मोठा कोणाला वाटा लागते बा ह्या? काय आता हळदी कुंकू आहे तर वानागिनात वाटता काय बाईले साड्या?
नाही वानत काय वाटा लागते, आता इन नाही आली काय आपल्याला? हा मग इनीले द्या लागते ना, इन खुश झाली पाहिजे ना आपली. हा मस्त वाटलं पाहिजे मग वहिनीनं चांगली साडी दिली बा, चांगली आली हिवाळ्याच्या घरची साडी नाही.
हो हे बरोबर आहे. हम्म मी म्हणून राहिलो का शांता वहिनी कुठं चालले ह्या साड्या घेऊन विकाले? याईनं म्हटलं नवीन चालू केलं काय दिलं का म्हटलं शांताराम भाऊन चालू करून.
शांताराम भाऊ काय देते मला चालू करून, त्याला तर माहिती नाही काय आणायला केली ना काय नाही म्हणून, ते हेच तर त्याला दाखवा नाही लागत. हे जर त्याला दिसलं तर काय माहित घरात भांडण करते का काय करते तर.
आता दिसनच ना बा, दिसलं तर काय करणार आहे माणूस, त्याला माहित आहे बायकोला पाहिजेच म्हणून.
नाही एवढ्या मोठ मोठ्या मनाचे नाही ना तुमचे शांताराम भाऊ.
बरं येतो बा वहिनी.
पाय हो या म्हणेपर्यंतही थांबत नाही माणूस. हा माणूस आहे तर तरच आहे ह्या गंगाच्या घरचा. जाऊ दे बापा, चल मी जातो घरी, जाय तू जाय ना रंचू घरी आता.
जाय आता, नाही तर म्हणून ह्या दोघी जणी साड्या शिकून राहिल्या म्हणून. हो चालली बा शांताबाई मी आता इथून. आता समोर काही येत नाही तुझ्यासोबत, तू जाय आता घरी. म्हणजे मला काय तू घरापर्यंत सोडून राहिली होती काय? मला भेव लागते काय घरी जायचं? नाही हो शांताबाई, अशी चालली मी इथपर्यंत. चल जातो मग मी. हा असं राहते लोकांचं, घेतलं तर घेतलं कायले. हा आता तुम्ही सांगा, घेतलं तर काही गुन्हा केला काय? साजरा साजरा भेटून गेला तर घेऊन घेतला बाबा. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओ. तुम्हाला साड्या आवडल्या काय शांताबाईच्या सांगा फक्त. हा आता आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करू हा उद्या, तर पहा मग तुम्ही आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम. आणि तुम्ही पण या सगळेजण आपल्या इथं हळदी कुंकाले तिळाचे लाडू खायसाठी. हं? तिळाचे लाडू खाल्ले पाहिजे आता संक्रांतीले, उष्णता येते शरीराले थंडीची. ठीक आहे मग भेटू. आणि आपल्या चॅनल लाईक करा बा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आता शांताबाईचा तुम्हाला बाय बाय.